तुषारजी, आपण अनेक वेळा नगरपालिकेला निवेदन सादर केली, नगरपालिका प्रशासनाचं काय म्हणणं आहे त्याच्यामुळे तुम्हाला मोर्चाच करावा लागला?
झाले का बरोबर? नगरपालिकेचं स्पष्ट म्हणणं आम्हाला या एकंदरीत या महिन्याभरामध्ये कळालेलं आहे. अनेक दिवसापासून पाण्याच्या प्रश्नासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केले. पूर्णेतल्या नागरिकांना आंघोळ घालण्याचा देखील कार्यक्रम नगरपालिकेमध्ये आम्ही राबवला. अनेक पूर्णा शहरामध्ये झालेले बोगस कामे, आज एका महिन्यापूर्वी टाकलेला रस्ता या दोन पाण्यामध्ये त्याच्यावरती सिमेंट निघून आता गिट्टी दिसायला लागलेली आहे. त्या गुत्तेदारावरती संबंधित सीओनी नोटीस काढून देखील अद्यापही त्यांना काळ्या यादीत टाकलेलं नाहीये. दुसरी गोष्ट, पूर्णा शहरामध्ये झालेले बोगस कामे, पूर्णा नगरपालिका मी म्हणतो की जे बोगस गुत्तेदार आहेत आणि काही बोगस नगरसेवक आहेत यांच्यासाठी ही नगरपालिका बनलेली आहे. इथल्या सामान्य नागरिकांसाठी ही नगरपालिका नाहीये. आज पूर्णा शहरातल्या तरुणांनी शिवला सात आठ दिवसापासून फोनद्वारे संपर्क साधून निवेदन घेण्याची मागणी केली होती, परंतु आजचा आठवा दिवस झाला. आज पूर्णा नगर परिषदेमध्ये गेलो असताना पूर्णा नगर परिषदेच्या सीओच्या कॅबिनच्या बाहेर तरुणांनी सीओची खुर्ची आणून त्या खुर्चीला हार घालण्याचं काम केलं. अनेक वेळा नगरपालिकेला टाळे ठोकण्याचं काम झालंय. एकंदरीत या जिल्ह्याला पूर्णा नगरपालिका प्रशासन कशा पद्धतीने या ठिकाणचा बोगस मुख्य अधिकारी उत्कर्ष गुप्ते हे चालवत आहेत हे एकंदरीत दिसत आहे. अनेक समस्या नागरिक आमच्याकडे घेऊन येत आहेत. या समस्या लक्षात घेऊन आणि पूर्णा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची मागणी होती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा चा नियोजित जागा देऊन पुतळा उभारण्यात यावा, संत बसवेश्वर महाराज यांचा देखील पुतळा उभारण्यात यावा. असे एकंदरीत सर्वच विषय आहेत. या विषयाला घेऊन वंचित बहुजन आघाडी येत्या चार जूनला नगर परिषद कार्यालय पूर्णा या ठिकाणी व्यापक असा मोर्चा धडकणार आहे. पूर्णा शहरातल्या सर्व नागरिकांना मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आवाहन करतो की आपण हजारोच्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आणि आपण आपल्या हक्कासाठी बोललं पाहिजे. मी दोन हजार सोळा पासून पाहतो आमच्या पूर्णा नगरपालिकेला नगरसेवक मिळालेला नाही. दोन हजार सोळा पासून भ्रष्ट कारभार या नगरपालिकेमध्ये सुरू आहे आणि ते भ्रष्टाचार कशा पद्धतीचा झालाय या नागरिकांना दाखवण्यासाठी, जनतेपर्यंत ते भ्रष्टाचार घेऊन येण्यासाठी चार जूनला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये येऊन आपल्या नगरपालिकेचं जे भ्रष्ट कारभार आहे हे पाहण्यासाठी, यांना विरोध करण्यासाठी, या संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करण्यासाठी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नगर परिषद पूर्णेचे मुख्य अधिकारी रत्न उत्कर्ष गुट्टे यांना या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की मला माहिती आहे आपण या आंदोलनाच्या दिवशी सुट्टी टाकून जाणार आहात. माझी विनंती असेल की या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्याने त्या दिवशी राहिलं पाहिजे. जर मुख्य अधिकारी असा पळणारा मुख्य अधिकारी असेल तर जिल्हाधिकारी साहेबांना, एस डी एम साहेबांना माझी विनंती आहे की अशा मुख्य अधिकाऱ्यावर कारवाई करून यांना इथून हाकलून टाकलं पाहिजे, अशी या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. उत्कर उत्कर्ष गुट्टे यांना विनंती करतो की आपण या आंदोलनाच्या दिवशी उपस्थित राहावं.